खर तर मी आपणास परिचय करून देत असताना सर्वांना सस्नेह नमस्कार, राम राम, प्रणाम, राधे कृष्ण. मी अंगद माणिकराव गरुड पाटील, parbhani, निवेदक, सूत्रसंचालक तथा vocal voice artist, AD recording studio. आणि आजच्या या सुखद सोहळ्याप्रसंगी खरं तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करायची म्हटलं तर आपल्याला गणरायाचं नामस्मरण करावंच लागतं, कारण की तीन देवांनी, त्रिदेवांनी, ब्रह्मा विष्णू महेशांनी या गणरायाला वरदान दिलेलं आहे की बाप्पा, तू कोणतंही शुभ कार्य ज्या ठिकाणी होईल ना त्या त्या ठिकाणी तुझं नामस्मरण घेतल्याशिवाय ते कार्य होणार नाही. म्हणून जे कार्य जर निर्विघ्नपणे पार पडायचं असेल तर गणराया तुझं नामस्मरण प्रत्येक जण घेईल बरं का. म्हणून मी सुद्धा माझ्या वाणीला मंजुळता यावी आणि ही वाणी सौम्यरीत्या तुमच्यापर्यंत प्रदान व्हावी म्हणून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वाचे बर्वे कवित्व, कवित्वी बर्वे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व परशु जैसा. सांगणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धनजन लोका. सांगणारे जगतमान्य जगद्गुरु संत तुकाराम महाराज. प्रतीप चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्व वंदिता शाहष्णो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. ज्या मातेनं हिंदवी स्वराज्याचं देखणं देखणं स्वप्न पाहिलं त्या राजमाता मासाहेब जिजाऊ आणि ज्या महापुरुषानं हे हिंदवी स्वराज्याचं देखणं देखणं स्वप्न सत्यात उतरविलं ते रयतेचे राजे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. आणि ज्या शूरवीरानं ही हिंदवी स्वराज्याची धुरा अंगा खांद्यावर पेलली ते छत्रपती संभाजी महाराज. आणि या parbhani जिल्ह्यातील संत मोतीराम महाराज, संत मारुतराव महाराज, संत सोपान काका यांच्याच पदस्पर्शाने पुनीत पावन झालेल्या आजच्या या प्रभावती नगरीमध्ये दोन प्रतिष्ठित प्रतिष्ठित अर्थात मोरे पाटील परिवार आणि थावरे पाटील परिवाराचा हा आनंदाचा सुखद सोहळा साजरा होत असताना बाहेर आणि आत थांबलेल्या समस्त पाहुणे मंडळींचं मनपूर्वक सहर्षाचं स्वागत आहे.